Good morning Puja. अरे वा,
बड्डे आहे बाप्पाचा म्हणूनच गोड खायला बाप्पाला. मोदक तर बनवू शकले नाही ना. तू का बस, तू अजून आंघोळ नाही केली, जा पटकन आंघोळ करते, तुला नेणारच नाही बाप्पाच्या बड्डेला.
आंघोळ झाली फ्रेंड्स कोणाची तरी आत्ता आत्ता. Thank you. काय आणलं? कॉफी संध्याकाळी खायचे बेटा, नाही तर रात्री पूजा करत चार चार केक आहेत. काय आणली?
ते का आणलं तू?
काय दिसतंय?
तेच विचारते मी तुला काय दिसत.
हार, नारळ, खारी बटर टोस्ट, इडलीचं पीठ, अजून प्लम केक वगैरे वगैरे. हे काय बोलतात?
खाली बस.
हॅपी संपला, खाऊन पण टाकला. ओके बेटा, बस झालं आता. आता रात्री खाऊया.
दे.
ओके, हे नंतरसाठी आणलं, हे असंच टाइमपाससाठी आणलं अधूनमधून खायला.
तूने कब बताया? तूने कब बताया उसको?
हे रोज बेटी, हे नंतर खायसाठी आणलंय बेटा.
चार बजे तक. कुछ नहीं, अपने हक का है.
<laughs> ते आपण नंतर खाऊया ना बटूक. हम्म please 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 Bala, please Beti.
एक एक खा, एक एक खा. के हल्दी कुमकुम भी और आज गणेश जयंती भी है. तेरे को पता है कि गणेश जयंती है आज?
Now that's a pretty devotional start of the day, friends. Very good morning. Welcome to the new vlog. तर आज आहे first Feb and that's if I'm not wrong Ganesh Jayanti.
Internationally वही शीरा बना यार, अपना हलवा सूजी का. ये बनाना चाहिए था मोदक,
आणि गणेश जयंती असल्यामुळेच आज घरी काय बनतंय
ब्राउन चण्याची उसळ.
आता, म्हणजे त्या सणाशी रिलेटेड नाही ना, हे घरचं आपण नॉर ठीक आहे फ्रेंड्स, पायनॅपल केक घ्या फ्रेंड्स, छोटासा. वटाण्याची उसळ
ब्राऊन चना. ए बुबू, तुला पीठ आणायला सांगितलं होतं दोन दिवस अगोदर, तू आणलेस का?
आणि मोदक का नाही बनवते आपण?
बघू एक कांदा दे ना.
मग आता सांगायचं ना, मी चाललेलो होतो, माझ्या पण लक्षात नाही. आता मार्केटमधूनच आलो.
माझ्या पण लक्षात नाही.
फ्रेंड्स, पूजा ॲक्च्युअलमध्ये गव्हाच्या पिठाचे मोदक इतके छान बनवते ना.
त्याला तळणीचे मोदक म्हणतात.
ओके, तळणीचे मोदक.
हा दे.
पण एवढंच की मी ते जास्त हे नाही करत, खात नाही, पण जेवढं पण खातो टेस्टफुल असतं एकदम. अरे आशीर्वाद.
कांदा काप.
काय रे, मला काय बोलणार आहे, मला काय बोलणार आहे, मला काय बोलणार आहे?
कोण वाला देऊ काय भंगारवाल्याला त्या बॉटल्स वगैरे?
काय
भंगारवाले भंगारवाले आले, थांब आता बोलवले त्यांना. आता तिला भंगारवाल्यांकडे द्यायचं.
का
सुसू करत नाही ना बाथरूम मध्ये.
बेटा बाथरूम मध्ये सुसू करशील ना लवकर? हा बोल, करणार बोल बाथरूम मध्ये जाऊन.
हो बोल. ती तिच्या जिदवरच अटकते. हा सगळं जायचं.
एवढं काय प्लास्टिक निघालं, एवढं काय एवढीशी तर बोलवलं त्याला.
हम्म हा
नाही भैया, प्लास्टिक निकाल देणार त्याला. चल, thank you. काय चालू आहे? काय बोल, काय पाहिजे बोल. पिगी बँक पाहिजे, पिगी बँक पाहिजे बोल, बोल. पिगी बोलतात, बोल त्याला पिगी. बघ आता राहू दे, चल.
जा दे ना त्याला, तो देऊन टाकायचंय.
काय करायचं? हा देऊन यायचं, पहिला सांगायचं. चल बोटू, तू थांब घरी, ते पिगीमध्ये टाक पैसे, मी देऊन आलो. आत्ता या भाईनी आवाज दिला होता, आत्ता खाली उतरला लगेच गायब होतात ते, कुठं गायब होतात काय माहिती. आता त्याचा आवाज त्या साईडने येतो. पूर्ण चार चौकोन फिरून आलो, पूर्ण आपलं पूर्ण सर्कल मारून आलो, तरी पण अजून काय भेटला नाहीये. I think भंगारवाला, अरे ये लो, गायब ही हो गए उधर से कब से.
रखा रहना, हम दूसरे दिन आता ना.
नहीं रहने तो अच्छा नहीं को ढूंढ रहा हूँ कब से.
आप दौड़े आए.
चला देऊन टाकला डब्बा. आता जाऊ घरी चण्याची उसळ बघायला. त्यांनी पुढून आले जिथून आपल्याला एंट्री करायची आहे. काय चालू आहे? लाडात नका येऊ, चला. हे असंच दिलं आता काय यार, ह्याच्यासाठी काय देणार?
दर ये.
ही बॉटल बघा एक राहूनच गेली. बेटा ते कचऱ्याच्या डब्यात फेक आता. म्हणजे इथे चालू झालंय उसळचं प्रिपरेशन.
मग ओके, काय काय टाकलं आतापर्यंत?
हे हिंग, राई, हिंग, जिरं.
हम्म हम्म बेटा हे थोड्या वेळ अगोदर सगळं व्यवस्थित होतं रे बेटा. बघू सारखं नाही बेटा काम काढायचं ना Bhavya.
त्यानंतर आहे कढीपत्ता.
हम्म
त्यानंतर आहे कांदा,
झालं.
टोमॅटो,
फ्रेंड्स, बुग्गूच्या शाळेतून फोन आला होता, मला जो कन्सर्न होता तो मी शेअर करतो. पहिले हे बघा काय टाकले आता.
टोमॅटो.
मस्तपैकी आता स्कूलवाल्यांशी बोलणं झालंय. मॅम बोलले अजून फॉर्म प्रोसीड तुम्ही अप्लाय केला की नाही. म्हटलं नाही मग आम्ही थांबलो होतो पासपोर्ट साईज फोटो अपलोड करायचे, तर आपल्याला छानपैकी ग्रूमिंग करून चांगले पासपोर्ट साईज फोटो काढायला जायचे होते. बट मॅम बोलल्या की असंच फोननी पण ते बोलल्या फोननी फोटो काढा आणि अपलोड करा, सॉफ्ट कॉपीज पाहिजे, त्याच्यामध्ये काय हे गरज नाही. आणि त्यात मला फीसचं एक कन्सर्न होतं की दहावी अकरावी बारावी पर्यंत सेम स्कूलमध्ये राहिली बुगू तर मग तिची फीस कितपर्यंत जाईल. तर मी त्यांना म्हटलं की till what range the fees will vary. दहावी पर्यंत मॅक्स, म्हणजे दहावी पर्यंत आता जे आमचे स्टुडंट्स आहेत त्यांची फीज आहे, समजलं? तर मग ते तेवढंच असणार आहे, तेवढं तर आपण.
मी पण आता जस्ट कन्फर्म केलं होतं.
मग ही मॅम काय बोलली की thousand thousand two thousand four thousand वाढतात महिन्याला, सॉरी वर्षाला, बाकी काय नाही. मग ठीक आहे ना, तेवढं तर आपण करू शकतो बघूसाठी, राईट?
फायनल करायचं कधी घ्यायचं ऍडमिशन?
आज अरे ऍडमिशन काही घ्यायची म्हणजे हे जायची गरज नाही. त्यांनी त्या दिवशी माझ्याकडून ऍप्लिकेशन सगळं लिहून घेतला, बुग्गूचे सगळे मार्क्स विक्स टिक करून घेतले, तिचं झालं इंटरव्ह्यू इंटरॅक्शन वगैरे.
तिला विचार पहिला आधी चालणार आहे का?
आता बस आपल्याला ऑनलाईन ऍप्लिकेशन भरायचं आहे अँड that's it.
मीठ,
अरे मी खूप एक्सायटेड झालो पूजा बुग्गूच्या शाळेचं होतं म्हणून.
हळद, तर मसाला संपलाय.
तू सगळं मी मार्केटमधून जाऊन आल्यावर सांग.
मसाला संपलाय इथे काय आहे तो याच्यात संपलाय थोडासा काढाय. अद्रक लसूण पेस्ट
आणि येस, त्यासोबतच मी हे पण कन्फर्म केलं त्या वेबसाईटवरती तर म्हणजे ॲड्रेसचं प्रूफसाठी आपल्याला हे सबमिट करायचं, तर आपण त्या रेंटेड फ्लॅटमध्ये आहे, कसं चालेल? ते बोलले काही नाही, जे आहे ॲग्रीमेंट तुमचा असेल तर ते टाका, किंवा ॲड्रेस हे जरी अपलोड केला ना आधार कार्ड तरी काफी आहे.
साईडला.
तुमचा आधार कार्ड दिला तर त्या ॲड्रेसवरती हे होईल. पण कॉन्टॅक्टसाठी कोणता ॲड्रेस टाकायचा आहे तो तुम्ही काय बोलतात त्याला, एक परमनंट ॲड्रेस आणि एक का कोणता दुसरा एक ॲड्रेस, त्याच्यामध्ये ते दुसऱ्या ह्याच्यामध्ये दुसऱ्या ॲड्रेसमध्ये तुम्ही तो फिल करा हा वाला. आणि कॉन्टॅक्टसाठी फोन नंबर तर असेलच. आणि किती इझी प्रोसिजर आहे यार, कमॉन. काय चालू आहे? ए झोपू नको दरवाजात बसून, झोप आली.
बेटा तुला स्कूलला जायचं आहे ना, त्या तुला स्कूल आवडलेली? फायनल करूया. हा कोणता घरचा मसाला आहे बोललीस ना तू?
हम्म, घरचा मसाला. हा वाटप काढलेला आहे ते.
परतवलेला कांदा आणि खोबरं, परतवलेला कांदा आणि खोबरं आहे ना?
वाटप बोलतात. या मी आजच्या कमेंट मध्ये वाचलं की काही लोक याला वाटण म्हणतात, काही लोक याला वाटप म्हणतात.
हा, काही वाटप बोल, बट ठीक आहे, ते हाय तर एकच गोष्ट हाय तर एकच गोष्ट.
पण मी लहान
It's okay, it's okay.
हा म्हणजे मी एक जस्ट बोलते जनरली की मी लहानपणापासून हे वाटपच वर्ड ऐकत आले, त्याच्यामुळे माझ्या तोंडात तो वाटपच बसला. आता प्रत्येकाच्या इथे प्रत्येकाचं वेगवेगळं असतं.
आणि मी तर याला काय बोलतो, मसाला.
काय हा मग प्रत्येकाच्या इथे वेगवेगळं असतं ना, कसं काय ते.
माझ्या इथे तर तूच आहे ना. हे अगोदरच बॉईल करून घेतलेले चणे. बुको सगळेच पैसे घेऊन टाकायचे नाही बेटा त्याच्यामध्ये. वा, सुट्टे उरत नाहीत आपल्याकडे, सुट्टे काहीच राहत नाही बेटा चिल्लर विल्लर द्यायला. तू कधी जाणार हळदी कुंकूला?
संध्याकाळी तू आल्यानंतर.
वाव, दिसायला तर इतकं मस्त दिसतंय ना फ्रेंड्स. अरे हे कसलं पाणी टाकते रे?
त्याच शिजवलं.
पक्का का त्याची घाण बिन निघाली माती होती?
हा ते दोन हे केलेत ना, शिजवले थर.
हम्म, करणं बंद कर बेटा, बोलायला लाग.
आणि हे जे थोडेसे आहेत चणे ते मी थोडेसे स्मॅश करणार.
काय? हा, थोडीशी की पूर्ण?
म्हणजे पूर्ण असं पूर्ण नाही, एकदम बारीक नाही करणार, थोडस वरचे वर असं.
म्हणजे घास चावायची गरजच नाही, ऑलरेडी चोरून ठेवलेलं आहे. हा,
असं काय नाही, पण थोडंसं असं मध्ये मध्ये आलेलं चांगलं वाटतं ते.
काय हवंय काय बेटा? हे खेळण्यातले भांडे आहेत का?
मिसळ पण बनवता येईल आणि भाजी पण होईल. आणि तुला माहिती मी अशी भाजी बनवल्यावर काय करते?
काय करते? खाते, फरसाण टाकून खाते.
फरसाण टाक.
हा. अरे काय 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 पाहिजे मग? काय आता क्लिनिंग प्रोसेस.
हम्म भाकरी बनवायची.
आणि ते बटाटे काय?
थांब ना, टाकायचे ना, शिजवलेले आहे तसे पण.
काय प्रॉब्लेम आहे माझ्या हात ना असा बघ मिरचीच आहे.
काय लागलंय बेटा, काय लागलंय तिला? काहीतरी लागलंय पूजा. तू ब्लॉक काढतेय.
हो, एक मिनिट.
आता उकळायला ठेवणार आणि किती वेळात रेडी?
पाच मिनिटं झालं.
ओके, बघू पाच मिनिटात ते रेडी झाल्यावरती कसं दिसतंय friends. On the count of three, one two three. तर हे आपण घेतले टेस्टिंगसाठी आणि इथे तयार झालंय कालवण, त्यासोबत लागणाऱ्या भाकरी. Okay, now let's go for the taste.
हा, तिचा ड्रेस ठेवलाय मी.
वा, काय मस्त लागतंय गरम गरम खायला. अशी बाजरीची भाकर अशी गपचूप चुरून मस्त झालं पूजा, सुपर एकदम.
ओके. हा, thank you.
समजतच नाही चण्याचं की चिकनचं आहे. शिरा
हम्म
मी नंतर खाल्ला असता ना पूजा. काय ग?
खा आता नंतर, आणि आता काय खायचंच आहे.
Let's start with the lunch. अरे बापरे बेटा, तुला कोणी सांगितलं काय काम करायला? तुला कोण सांगते काम करायला?
दरवाजा बंद कर रे.
स्वतःसाठी आहे ना. आता ही मिसळ घेतली, आता ही उसळ घेतली, त्याच्यासोबत हे असं. बाकी नाही याच्यासोबत भाकर खाते ना भात खाते, फक्त एवढंच.
खाणार आहे मी मी जस्ट आता
तोंडात पाणी सुटलंय तुझ्या, इथून दिसतंय <laughs> गिळते असते. <laughs>
खाणार आहे म्हटलं. अरे, भूक लागले, सकाळी काही खाल्लं नव्हतं, बिस्किटच.
स्वतःच्याच तोंडाला पाणी सुटतं काय बनवल्याला?
मग कधी कधी सुट्ट छान बनवलं असेल तर.
आणि तुला बघून माझ्या पण तोंडाचं पाणी सुटलंय. काहीतरी पिक्चर लावा, सिरियल विरियल जेवताना अजिबात लावू नको.
रिमोट दे ग बघू.
एक तर मला माहित नव्हतं तू सिरियल बघणारी आहेस.
Bhavya लाव, रिमोट लाव.
हो,
तिखट पण हे.
आपल्याला लागणार एक शेंगदाणा, एक पापडी आणि थोडीशी उसळ. हम्म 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 वा, हे स्किल्स कुठं होते तुझ्या आतापर्यंत?
इकडेच.
दाखव हे अजून दर दिवशी वेगवेगळं दाखव.
फॅन लाव ना.
बेटा मी तुला नाही नेऊ शकणार, तू कुठे बसणार बेटा? सोड, टी शर्ट ताणतोय बेटा, सोड. नको, थांब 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 थांब, जा तिथं बस मम्माकडं. बाय. आपण संध्याकाळी बाहेर जाऊया, आपण संध्याकाळी बाहेर जाऊया. Okay, here we are for the driving training friends. आता कदाचित माझ्या पहिल्या ज्यांचं चालू आहे ट्रेनिंग ते गेलेत, अजूनपर्यंत आले नाहीत वाटतं. ते आले की आपलं पण ड्रायव्हिंग स्टार्ट होईल. Time for training. अभी सीधा मंडे ना. Thank you, thank you sir. चलो bye. Sit for the day friends. झाले आजची पण training. Same clutch brake accel clutch brake accelerator ह्याच्यावरती अजून आपला फोकस चालू आहे. आपल्याला कमेंट देखील आली होती की ह्याच्या आतमधलं शेअर करा ड्रायव्हिंगच्या टायमाला, आतमधलं पण ड्रायव्हिंग करताना पण शेअर कर दादा. तर लवकरच ते पण करू. पूजा मला बोललेली प्रॉपर सिक्स थर्टी फाईव्हला आला पाहिजे आणि मी प्रॉपर सिक्स थर्टी फायला घरी पोहोचतो. हो बापरे पूजा, बापरे बुग्गू, झोपेतून कधी उठली?
आम्ही आज लवकर उठलो.
काय हो,
कप उठलेला कप.
मग तू नसता पिला तर मी पिला असता ना तो. मग मी कसं पितो रोज त्याने. पूजा निघाली आहे बाहेर हळदी कुंकवासाठी मयाच्या घरी.
हम्म.
तर कधीपर्यंत येशील? टाइम लागेल ना?
हा, पाणी वर.
आणि वर आम्ही चाललो बाहेर.
आम्ही कुठे नाही चाललो बाई, तुम्ही शाबाईच्या घरी.
आपण पण बाहेर जाऊया फिरायला, जाऊया ना? कशाने चालली आहे?
रिक्षा. मी चालले आता घर सोडून, आता मी येतच नसते.
बाय.
बाय गो.
तुला सोडलं की आम्ही लगेच चाललोय वरती, समजलं?
वरती ना, बाहेर बीर नाही जायचं, पाणी भरायचं.
म्हणजे बाहेर जाणार आहे.
तुम्ही लोक जाता तेव्हा मी बाहेर जाते का कुठे?
हो नाही पण ऑटो नाहीये
एवढं क्रॉस
बेटा. काय रे, ऑटो का नाही भेटत आहे? Thank you. Say hi, hello दादा, बाय. पूजा फायनली ऑटो भेटली फ्रेंड्स. त्यासोबत आपल्याला दीपक भेटले होते, बट अनफॉर्च्युनेटली व्हिडिओ रेकॉर्डच नाही झाला, कारण की बुग्गूला पण उचललेलं. काय आलं? आले बेटी, अम्मा ये ना थोड्या वेळात. आरडाओरडा कशासाठी झाला फ्रेंड्स आपण बघू शकतो. कितीतरी महिन्यांनी आपण ही परत कार काढली आहे बाहेर आणि ही अजून पण चालते आणि मस्तपैकी. <laughs> आणि याला ऑपरेट कोण करतं तुम्ही बघू शकता. ऑपरेटर कोण आहे त्याचा? हातात कुणाचे रिमोट आहे?
<laughs> मजा चालू आहे एका व्यक्तीची. अरे वा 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 वा.
ओरडतेस ना तू, ऐकत नाहीस ना माझं, तू ऐकत नाही ना माझं. मी नाही येणार. भंगारवाल्याला मारू का?
काय कोणाला काय करते
भंगारवाल्याला मारू? बघूया, अडकलं काय? काय काय आहे ध्रुव?
ती, बघ ना काय बोलते ती.
गाडी गेली आहे खाली.
हम्म कसं होतं हळदी कुंकू
मस्त.
झालं काय?
हो. हळदी कुंकू.
बॅग अच्छा gift.
हा One.
One one two three four bomb two three four.
drawer कोणी उघडला?
हा
ड्रॉवर कोणी उघडला?
मीच उघडलेला.
जेवलात नाही तुम्ही दोघं?
तुला सोडून जेवेल का कधी?
अरे यार, मी जेवले तुम्हाला सोडून.
मग ठीक आहे, आम्ही जेवतो आता. काय तिळगुळ.
ते
पूजा आली रिटर्न फ्रेंड्स घरी. आता थोडा गप्पा मारू, जेवून घेऊ आणि भेट आणि नंतरला झोपून घेऊ. तर असा होता आजचा दिवस, ज्याच्यामध्ये पूजेने आपण बघितलं की तिने जे बनवलेलं ते स्वतःचं जेवण बघून तिला तोंडात पाणी सुटलं आणि ते गिळलं पण, आणि ते प्रॉपर मी बघितलं. <laughs> वेगळं वाटलं थोडं पूजाला असं कोणत्या तरी गोष्टीप्रती एकदम असं आवडीचं काहीतरी बघताना.
काय रे यार?
नको बेटा मला, नको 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 ना बेटा, मी नाही खात.
हर्ष बोल, हर्षला बोल खायला. प्लीज बोल, प्लीज प्लीज का, please
नो बेटा, प्लीज please पूजा नको ना, कशाला जबरदस्ती.
प्लीज प्लीज please please.
पण नको तर नको ना. तू मटण खाणार आहेस का?
आज आज
बरं उद्या खाणार आहेस का? नाही ना. काहीतरी रिझन आहे, ते गुळ तोंडाला लागतं ना गोड काहीतरी, मग ते मला.
ह्याच्यात गोड नाही, याच्यात शेंगदाणे आहेत.
अरे पण ते गोडच आहे ना, बरं ते गोडच आहे ना पूजा.
चिक्की सारखं लागतं हे.
मन झालं की मी खाईन. तर असा होता आजचा vlog friends. Hope you enjoyed watching this vlog. इतका वेळ दिलात आजचा आपला व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे होता नवीन व्लॉग मध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye.
Bye bye, भेटू उद्या नवीन ब्लॉग मध्ये.
फ्रेंड्सला नाही विचारणार लाडू. हे घ्या फ्रेंड्स, तिळगुळ घ्या
मी विचार लाडू बनव की विकत आण.
थोडं.